जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, मोहोळ मधील श्री येडेश्वरी आईसाहेबांच्या दरबारामध्ये गणपती बाप्पांचे अगदी जल्लोषात व थाटामाटात जे काय आहे ते आगमन झालेले आहे. तुम्ही बघू शकता. आता गणपती बाप्पांना जे काय आहे ती विधिवत पूजा अर्चना करून घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करायची आहे. गणपती बाप्पांचे पाऊल घराला लागताच घराचे स्वर्ग झाले की काय असा जे काय आनंद आहे तो घरामध्ये जाणवत. खरंच गणपती बाप्पांच्या पदस्पर्शानं घर पावन झाल्यासारखं वाटलं. तर तुम्हा सर्वांच्या वतीनं विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या चरणी मी छोटंसं साकड घालतो की सर्व भाविक भक्तांच्या मागची विघ्न, दुःख, दारिद्र्य कायमचं घालवून त्यांच्या घरामध्ये सुख, समाधान, ऐश्वर सदैव नांदावं, हीच विघ्नहर्ता गणपती बाप्पा तुमच्या चरणी माझी छोटीशी प्रार्थना. आणि माझ्याकडून जरी काही चूक भूल झाली असेल तर अगदी मोठ्या मनानं स्वीकार करून माझी साधी भोळी सेवा जी काय आहे ती मान्य करून घ्या, रुजू करून घ्या, हीच तुमच्या चरणी माझी छोटीशी प्रार्थना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.